नमस्कार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरमध्ये तुमचं सर्वांचंच मनपूर्वक स्वागत आहे. आज महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा निकाल आज लागतोय. अनेक ठिकाणी अटीतटीच्या लढती आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक जणांची त्या ठिकाणी प्रतिष्ठा ही पणाला लागली ठरलाय, कारण इथे एक एक प्रकारची चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळालेली मतं आहेत एकोणीस हजार सातशे नव्वद आणि सुधाकर घारे यांना मिळालेली मते आहेत एकोणीस हजार पाचशे पंच्याहत्तर. त्यामुळे दोनशे प पंधरा सुधाकर घारे यांनी निर्णायक लीड घेतली होती. त्यानंतर तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या फेरीनंतर महेंद्र थोरवे कुठेतरी आघाडीवर असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र अजून लढत खूप मोठी आहे. सव्वीस फेऱ्यामध्ये ही मतमोजणी पार पडणार आहे आणि त्यानंतरच अंतिम ते मी सध्या उभा आहे. अनेक सुधाकर घारे यांचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांना
यात आम्हाला सर्व यात आम्हाला सर्व काही म्हणजे घारे.
तीन फेऱ्यामध्ये महेंद्र आगा महेंद्र थोरवे आघाडीवर आहेत.
नाही, आत्ताचे दोनशेचे दोनशेचे.
तर कर्जत मतदारसंघामध्ये तर कर्जत मतदारसंघामध्ये काही हा कल आहे, काही ग्रामीण भागातून मतमोजणी झालेली आहे आणि पाच राऊंड झाले, त्यामध्ये कुठेतरी आकडेवारी
सुधाकर भाऊच.
कर्जतमध्ये बघतोय, आमच्या जायला आम्हाला रस्ता नाही, आमच्या जायला आम्हाला रस्ता नाही मुलांना, आमच्या आम्हाला रस्ता नाही मुलांना, आमच्या जायला फक्त आमच्या मुलांना आम्ही क्रॉस कसा करणार? दोन किलोमीटर क्रॉस करून शाळेमध्ये देणार का आम्ही? म्हणजे आम्हाला जे पाहिजे ते आम्हाला काहीच नाही आहे. याला क्रॉस कसा करणार? दोन किलोमीटर क्रॉस करून शाळेमध्ये देणार का आम्ही? म्हणजे आम्हाला जे पाहिजे ते आम्हाला काहीच नाही आहे. याला याला म्हणता का विकास? विकास बघा सर, त्यांनी त्या लोक त्या माणसांनी स्वतःचे पैसे खर्च करून लोकांचा विकास केलेला आहे सर. आणि आताच्या आमदारांनी लोकांनी विकास केला काय? स्वतःच्या घरचा विकास केलेला आहे, जागा जुनं तयार केलेलं आहे सगळं. हे कोणाने केलेलं आहे? कोणाने केलेलं आहे? तुम्ही भवितव्य लोकांचं बघा. मला हे सांगायचं आहे.
कार्यकर्ते अनेक कर्जत मतदारसंघातून अनेक भागातून कार्यकर्ते इथे आलेले आहेत. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात गर्दी इथे झालेली आहे, कारण ही लढत ही अगदी अटीतटीची आहे. सहाव्या फेरीचा नि सहाव्या फेरीचा निकाल इथे घोषित होतोय. यामध्ये महेंद्र थोरवे महेंद्र थोरवे यांनी निर्णायक आघाडी त्या ठिकाणी घेतलेली. आपल्यासोबत काही पत्रकार बांधव आहेत, त्यांच्याकडून आपण आकडेवारी घेऊया. काय आकडेवारी आहे यामध्ये? आणि सुधाकर घारे यांनी दोन हजार सातशे पंचवीस म्हणता.